शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Amol Gole आपल्या या चॅनलवर तुमचं स्वागत करतो. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, हा एक दहा एकराचा प्लॉट आहे आपला. तर दहा एकरामध्ये आपण पूर्णपणे दहाचे दहा एकर सहा फुटावरती लागवड केली ऊसाची. लागवड करण्या अगोदर याच्यामध्ये उडीद होता, तर उडीद हे पीक झाल्यानंतर आपण काय केलं, आडवी नांगरट केली. आडवी नांगरट केल्यानंतर आपण एक दीड महिन्यापर्यंत रान तापवलं आणि दीड महिन्यापर्यंत तापल्यानंतर त्याच्यामध्ये रोटर वगैरे मारून डायरेक्ट आपण सहा फुटावरती सरी सोडली. तर आपण बेने प्लॉट केला होता घरचा आधी दोनशे पासष्ट व्हरायटीचा, तर घरचं बेणं होतं आणि सहा फुटी सरी काढल्यानंतर आपण दोन पोती डी ए पी आणि एक निंबोळी अशा पद्धतीने कांडीखाली खत टाकलं आहे. नंतर कांडी लागवड केली, त्या कांडीवरती ड्रीप हातारलं आणि ड्रीप हे प्रति एकराला म्हणजे एकरी आठ तास, एका वालला एकरवर आहे आपलं क्षेत्र, म्हणजे एका वालला आपण चार आठ तास पाणी दिलं पहिल्यांदा, म्हणजे कांडी लावल्यानंतर पहिलं पाणी. आणि मग पूर्णपणे हा असंच केलं आपण, टप्प्याटप्प्याने लागवड करत गेलो, टप्प्याटप्प्याने आठ आठ तास भिजवत गेलो सुरुवातीला. आणि नंतर पहिलं पाणी आठ तास दिल्यानंतर दुसरं पाणी डायरेक्ट आपण चार चार दिवसांनी केलं चालू. चौथ्या दिवशी चार तास, सहाव्या दिवशी दोन तास, अशा पद्धतीनं आपण आतापर्यंत तेच पाणी शेड्यूल आहे तसंच आहे, तसंच आपण ठेवले ते. म्हणजे आठवड्याला एक साधारणपणे आठवड्यातून एकदा एक सहा तास पाणी ऊसाला मिळते म्हणायचं. चार तास चार दिवसाला, सहा दिवसाला दोन तास, असे मिळून एक सहा तास पाणी भेटते आठवड्यातून. मग हे झालं पाणी व्यवस्थापन. आणि खत व्यवस्थापन जर पाहिलं तर आपण काय केले, पहिल्या महिना सुरुवातीला एकोणीसशे एकोणीस एकराला एक दहा किलोचं आपण सोडलं होतं, म्हणजे टप्प्याटप्प्याने एक पंधरा दिवसाला पाच किलो, मग दुसऱ्या पंधरा दिवसाला पाच किलो, मग त्याच्यामध्ये बाकीचं मायक्रो न्यूट्रन पण सोडलं आहे आणि ह्युमिक ॲसिड वगैरे ते पण सोडले आणि आतापर्यंत आपण तेच सोडत आलो. तर हे खत व्यवस्थापन झालं. आता फवारणीचं तुम्हाला सांगतो. तर आपण एक चा चाळीस ते पंचेचाळीसाव्या दिवशी एक फवारणी केली होती. एकोणीसशे एकोणीस घेतलं होतं एक दोन किलो, मायक्रो न्यूटन घेतलं होतं अडीचशे ग्रॅम, बुरशी बुरशीनाशक कीटकनाशक घेतलं होतं, जी ए घेतलं होतं एक तीन ग्रॅम आणि सिक्स पी ए पण घेतलं होतं एक तीन ग्रॅम. हे दोनशे लिटर पाण्यासाठी चाळीस ते पंचेचाळीसाव्या दिवशी आपण फवारणी केली होती. त्याच्यानंतर ऐंशी ते पंच्याऐंशीव्या दिवशी आपण बारेक्सिल घेतलं होतं दोन किलो, परत मायक्रो न्यूटन घेतलं, कीटकनाशक बुरशीनाशक आणि ट्रायकोंटेनॉल आणि जी ए सिक्स बी ए हेच याचा वापर केला आपण. आणि थंडी चालू झाली होती तेव्हा मावा पडायला लागला होता, त्याच्यामुळे आपण कीटकनाशक बुरशीनाशक वापरले. माव्यासाठी तांबेरा वगैरे थोडं थोडं पडायला लागला होता पानांवरती, तो दिसला की आपण फवारणी केली, तो कंट्रोल झाला बऱ्यापैकी. फक्त आतापर्यंत तर आपण हेच केले. तर आता संक्रांत झाली तर आपण बांधणी करणार एक चार पाच दिवसांनी अजून. तर इथून पुढं एक आठ पंधरा दिवसांनी म्हणजे जे काय काय करेल ते व्हिडिओ मी तुम्हाला अपडेट टाकत राहील. आणि चॅनलला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.